हाय मैत्रिणींनो, मी डिटॉक्स वॉटरची तयारी केली होती. याच्यामध्ये आत्ता मी बीट टाकले आहे, काचेच्या बॉटलमध्ये पाणी घेतलं आहे, त्यानंतर थोडीशी काकड्याचे तुकडे टाकले आहेत. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये थोडीशी डाळिंबचे दाणे टाकलेत मी. हा व्हिडिओ थोडासा डिटेल बनवते. हे अद्रक आहे आणि हे लिंबाचे दोन तुकडे आहेत. असे खूप सारे छान छान ऑप्शन्स आहेत, त्याच्याने तुम्ही डिटॉक्स वॉटर बनवू शकता. डिटॉक्स वॉटरचे फायदे खूप सारे आहेत, तुम्ही मला व्हॉट्सअप करून विचारू शकता. हे थोडंसं मी मध घेतलेलं आहे चवीसाठी. तुम्ही आज माझ्याकडे मिंट नाही आहे, म्हणजे पुदिना नाही आहे, सो मी मध हनी ह्याच्यामध्ये टाकले आहे. सगळ्याची क्वांटिटी अगदी थोडीशी घ्यायची. हे दालचिनी पावडर आहे. हे असं तुम्हाला साधारण सहा तास तरी भिजत ठेवलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही सिप सिप करत हे दिवसभर पिलं तर तुम्हाला याचे चांगले परिणाम मिळतील. हे जे आत्ता टाकलं आहे ते सब्जा आहे, थोडंसं ॲपलचे तुकडे आहेत सफरचंदाचे, ते सुद्धा तुम्ही इन्क्लूड करू शकता. एकदम शानदार असं डिटॉक्स वॉटर बनत आहे. हे आता मी सकाळी सहा वाजता बनवलं आहे, अकरापासून दिवसभर मी पिणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thank you.